सर्वांना रामकृष्ण हरी. वात्सल्य वृद्धाश्रमात आपण कशासाठी आलो बघूया पुढे.
गुरु-आराध्या फाउंडेशन नाशिक, वात्सल्य आनंद आश्रम नाशिक या ठिकाणी आज सुंदर दिवाळी निमित्त एक कार्यक्रम आपण घेतला, फराळ वाटपाचा, कपडे वाटपाचा. या कार्यक्रमात आपण सगळे सहभागी आहोत आणि आपण एक छान या ठिकाणी बोलणार आहोत. उडान उडान उडान. यस, तुम्हाला सगळ्यांना स्वप्नाची उडान तुम्ही करावी आणि कुछ पाने के लिए कुछ ज्यादा करना पडता है.
गुरु आराध्या फाउंडेशनचं ब्रीदवाक्य आपण ऐकल्यानंतर वात्सल्य वृद्धाश्रमात आपण कशासाठी आलो हे सर्वांना समजलंच असेल. आजीबाबांचा आशीर्वाद तर घेणारच आहोत, परंतु व्यासपीठावरती आपल्याला I card दिसत आहे. महाराष्ट्रातून नेमणूक केलेल्या सर्वच सदस्यांना सुंदर अप्रतिम असे गुरु आराध्या फाउंडेशनने I card तयार केलेले आहे. शिवाय गुरु आराध्या फाउंडेशनचा जो लोगो आहे तो बॅच म्हणून तयार केलेला आहे. I card, batch आणि गुलाब पुष्प देऊन थोड्याच वेळात प्रत्येक सदस्याचा सन्मान करण्यात येणार आहे. आणि दिवाळी निमित्ताने आजीबाबांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्यासाठी आपण त्यांना साड्या, कपडे, दिवाळीचं काही फरसाण असं सर्व काही देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करणार आहोत. सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर माझ्यासोबत सर्वांचीच वात्सल्य वृद्धाश्रमात एंट्री झाली आणि सर्वजण आपापल्या जागेवरती विराजमान झाले. मी मात्र देवदर्शनाकडे वळले. गणपती बाप्पा, देवी माता आणि स्वामी स्वामी समर्थ यांना हळदी कुंकू वाहून त्यांचं दर्शन घेतलं आणि व्यासपीठाकडे वळले. ज्यावरती मी मनसोक्त प्रेम करते अशा माईकला हातात घेतलं आणि सर्व सदस्य आजी बाबांचे सर्वप्रथम स्वागत केले. व्यासपीठावरती आमंत्रित करण्यासाठी सर्वप्रथम मी स्वतः हसतमुख असून इतरांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करणारे युवा नेतृत्व, होम मिनिस्टर, गुरु आराध्या फाउंडेशनचे सचिव प्राध्यापक ललित खैरनार सर यांना सुरुवातीला आमंत्रित केले. त्यानंतर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे गुरु आराध्या फाउंडेशनचे खजिनदार श्री भाऊसाहेब आहेर यांनाही आमंत्रित केले. तसेच मुख्याध्यापक Prabhakar Khairnar sir, Sanjayji Rao sir, Mahendraji Kadam sir, पत्रकार रामभाऊ आवारे सर, तसेच सुरेखाताई सांगळे, अर्चनाताई कुरविनको, कल्पनाताई दुशिंग, कविताताई बाविस्कर अशा सर्वच महिलांना व्यासपीठावरती मी आमंत्रित केले. आणि आजी बाबांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्यासाठी आता माईक मात्र ललित भाऊच्या हातात दिला. आजी बाबांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्यासाठी ललित भाऊने सुरुवातीलाच टाळ्यांच्या गजरात जणू पाऊस पाडावा अशा सर्वांकडून टाळ्या वाजवून घेतल्या आणि सर्वांजवळ माईक देऊन अगदी मनसोक्त सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण व्हावं म्हणून हसून देखील घेतलं.
पहिल्यांदाच जणू हे आजी बाबा खूप सारे मनसोक्त हसत होते, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करत होता. ललित भाऊ एक एक करून पुढील काही गेम्स घेत होता. पाण्याची बॉटल घेऊन त्याने महिलांसोबत आणि त्या बाबांसोबतही तो गेम कंटिन्यू केला. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण केले. बघा, सर्व आजी बाबा सर्व सर्व आनंदित हसतायत, अगदी मनसोक्त हसतायत आणि आनंदित देखील होतायत. त्यांच्यासोबत आम्ही देखील हा आनंद लुटत होतो बरे का. प्रत्येकाच्या जवळ जाऊन माईक देऊन विचारपूस करत होता, काही प्रश्न विचारत होता, त्यांची उत्तरे देखील तो घेत होता आणि प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता. त्यानंतर मी माईक हातात घेतला आणि थोडंसं आध्यात्मिक भजन करावं म्हणून सर्व आजी बाबांना हात वरती करून भजन करण्यास सांगितले. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवाय. शिवाय हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे असं म्हणून सर्वांकडून भजन देखील म्हणून घेतलं आणि सर्वांना मार्गदर्शन देखील केलं. त्यांची मुलं त्यांच्याजवळ नाहीत म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर कुठेतरी दुःख होतं, पण आम्हीच तुमची मुलं आहोत, मुली आहोत म्हणून त्यांना प्रेरणा देत, आनंद देत तुमच्यासोबत ही आनंदाची दिवाळी साजरी करण्यासाठी आम्ही तुमच्या जवळ आलेलो आहोत अशी त्यांना ग्वाही देत सर्वांशी आनंदाने संवाद साधला. आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या होत्या सामाजिक कार्यकर्त्या सौ भारतीताई माळी आणि गुलाबदादा माळी. तसेच माझा मुलगा गुरु आराध्या फाउंडेशनचा वारसदार गुरुप्रसाद आहेर याची ओळख देखील मी सर्वांना करून दिली. तसेच भारतीताईंचा मुलगा हर्षल याचीही ओळख करून दिली. आपली मुलं मोठी झाल्यानंतर पतीनंतर आपल्या मुलांचाच आपल्याला आधार असतो. शिवाय आपली मुलं मोठी व्हावीत, समाजात काहीतरी कर्तृत्व नेतृत्व गाजावं, आपल्यापेक्षाही मोठी व्हावीत असं फक्त आईवडिलांनाच वाटत असतं आणि त्या वाक्यावरती सर्वांनी टाळ्या वाजविल्या. सर्वांशी पुनश्च मनोगत करून आपण कार्यक्रम पुढे नेला आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक सदस्याचा सन्मान करण्याची वेळ आली होती. सर्वांचा सत्कार करत करत माझे पती म्हणजे श्री भाऊसाहेब आहेर यांचाही सत्कार केला आणि मी देखील त्यांना गुलाबाचं फुल देऊन अशीच साथ सोबत शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या सोबत असावी असं हसत खेळत वातावरणामध्ये त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त केली आणि त्यांच्यासाठी एक सुंदरसा उखाणा देखील घेतला. तसेच सर्वच महिलांनी आपल्या पतींसाठी एक उखाणा घेतला आणि आनंद लुटत कार्यक्रम पुढे नेला.
सर्वांना I card, batch आणि गुलाब पुष्प देऊन सर्वांचा सत्कार करण्यात आला. सर्व पुरुष महिला जेवढे काही उपस्थित होते सर्वांचा सत्कार केला. गुरुप्रसाद याला पुढील गुरु आराध्या फाउंडेशनचं कार्य करण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि माझ्यानंतर प्राध्यापक ललित खैरनार सर आणि कंटिन्यू सर्वच पुरुष सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवाय गुरु आराध्या फाउंडेशनचं सामाजिक कार्य, गुरु आराध्या फाउंडेशनचा उद्देश, शिवाय गुरु आराध्या फाउंडेशन सोबत आम्ही जोडलो आहोत असे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले. शिवाय आजी बाबांना देखील त्यांनी आनंद दिला. आणि वेळ आली होती खऱ्या अर्थाने त्या आजी बाबांच्या चेहऱ्यावर अजून आनंद बघण्याची. म्हणजेच त्यांना आम्ही दिवाळी निमित्त साड्या, कपडे, फरसाण, बिस्किट त्यांना दिले आणि खूप सारा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती बघितला. खरं तर म्हणतात ना, लहान मुलं आणि वृद्ध माणसं ही सारखीच असतात. अगदी हट्ट करणारी, हेच हवं तेच नको करणारी अशी आजी बाबा आम्हाला दिसली. सर्व आजींनी बाबांनी आम्हाला खूप सारा आशीर्वाद दिला की असंच सामाजिक कार्य करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला आरोग्यदायी आणि उदंड आयुष्य देवो असे आशीर्वाद त्यांनी दिले. आजींनी तर डोक्यावरती हात ठेवला, अगदी मायेनं प्रेमानं चेहऱ्यावरती हात फिरवला. त्याच वेळी डोळे भरून आले होते, मन मात्र दाटून आलं होतं आणि माझ्या आजी बाबांची, आई वडिलांची आठवण देखील मला झाली. ह्या आजी तर मला सोडतच नव्हत्या. अगदी मनसोक्त गप्पा त्या माझ्याशी मारत होत्या. मलाही गहिवरून आलं होतं. खरं तर त्यांच्याजवळ त्यांची मुलं नाहीत, पण आपण त्यांची मुलं मुली होऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघत होतो. खूप खूप समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं आणि तोच आमच्यासाठी आनंद होता. गुरु आराध्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्यासाठी आम्हाला परमेश्वराने हे बळ दिलं, ही संकल्पना आमच्या मनात रुजविली, त्याबद्दल परमेश्वराचे मी आभार व्यक्त केले.